ठाम आहे.
नाही, मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी निश्चितपणे संवाद साधत या विषयावर मार्ग काढण्याचा आणि तोही सकारात्मक पद्धतीने हा मार्ग निघावा यासाठी आदरणीय मुख्यमंत्री अतिशय संवेदनशीलतेने त्यांच्याशी संवाद साधण्याचा हा प्रयत्न सुरू आहे की त्यांना आवाहन केलं जात आहे की त्यांनी या आव्हानाला प्रतिसाद द्यावा. मला वाटतं की विश्वास आहे की जरांगे पाटील साहेब सुद्धा त्यांची भूमिका, ज्या भूमिकेबद्दल सरकारही सकारात्मक आहे, त्यांची भूमिका आग्रही आहे, स्वाभाविक आहे. 1 मे 1960 पासून Maharashtra निर्माण झाल्यानंतर या अगोदरच्या सरकारने ज्या पद्धतीची थट्टा केली, ज्या पद्धतीने या विषयाकडे उदासीनतेने पाहिलं, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये अशी एक भाव आहे, भावना आहे की सरकारने ताबडतोब निर्णय केला पाहिजे. सरकारही ताबडतोब वेगाने निर्णय करण्यासाठी प्रयत्न करते.
सरकार प्रयत्न करताना तुम्हाला असं वाटतं की ते हट्ट बालहट्टासारखे वागत आहेत?
नाही, असं मी जसं सांगितलं की 1 मे 1960 पासून मराठा समाजाने चार म्हणजे अनेकदा मुख्यमंत्री दिले आणि ते मराठाच होते आणि तेव्हा त्यांची भूमिका काय होती आपणही बघितलं की शरद पवार साहेबांचा व्हिडिओ आहे की असं आरक्षण देताच येत नाही. तर मग आज त्यांना असं वाटतं की एकनाथ शिंदेजी असा नेता आहे, देवेंद्रजी असे नेते, अजितदादा नेते आहे की हे सकारात्मक राहतात, विषय सोडवण्याची यांची क्षमता प्रचंड आहे आणि या भावनेनी वेगाने निर्णय व्हावा असं त्यांना वाटतं. आणि मला वाटतं की याच्यामध्ये सरकार सुद्धा त्यांना अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातूनच पुढे चालली आहे आणि मदत करण्याची भावना आहे.
हो, संजय राऊत यांचे भाऊ सुनील राऊत यांना खिचडी घोटाळा प्रकरणी ईडीनं समन्स बजावलेलं.
मग काय त्याला याचं राजकीय काय कारण? काहीच नाही. समजा तुम्ही काही कृती केली, तुमच्याबद्दल तक्रार झाली तर चौकशी होते, चौकशीमध्ये खरं असेल तर कारवाई होते, खोटं असेल तर सुटका होते. आणि ही काही संजय राऊत साहेबांच्या भावाचीच आहे असंही नाही आहे. माननीय मोदीजींची CBI चौकशी झाली, अमित भाईंना जेलमध्ये टाकण्यात आलं, सुश्री मायावतींवर कारवाई झाली आहे, जयललितांवर कारवाई झाली आहे, या अगोदर स्वर्गीय जयललितांवर, मुलायमसिंग यादवांवर केस झाली आहे. तर अशा मी 500 केसेस सांगू शकतो. त्या खासदार सुरेश कलमाडींना अटक झाली, राजाला अटक झाली होती. असं आहे की याला जोडू नये. मला वाटतं की तुम्ही सुद्धा या बाबतीमध्ये काहीतरी द्वेष भावनेने केलं जातं, असं जे काही वातावरण केलं जात आहे ना, हा सुद्धा या देशाच्या लोकशाहीला एक प्रकारचा धोका आहे की असं वातावरण करणं, यातून काय होतं, कारण नसताना चौकशी अधिकाऱ्यावर दडपण येतं.
जयललिता
अरे चौकशी करू द्या ना, त्याच्यामध्ये अडचण काय? आणि भाजपच्या लोकांच्या चौकशा झाल्या नाही असं म्हणणं योग्य नाही. खासदार भावना गवळींना नोटीस आत्ताच गेला आहे. फक्त भारतीय जनता पार्टीच्या लोकांना जेव्हा नोटीस येतात तेव्हा असं घाणेरडं राजकारण ते करत नाही, म्हणून तसं वाटतं.
इंडिया आघाडीतून ममता बॅनर्जी बाहेर पडल्या आणि आज महाविकास आघाडीची मुंबईत जागा वाटपाबाबत बैठक होते, कसं बघता या सगळ्याच्याकडे?
हे कशाला बघायचं? अरे राम से राष्ट्र तक, तर जे होतं ते राम से राष्ट्र तक या भावनेनी देशामध्ये जर होत असेल तर हा तुमच्या माझ्यासाठी सुयोग आहे, देशाच्या जनतेसाठी आहे की त्यांच्यापासून दिदी अलग होणं. किंवा आता मी आज पंजाबच्या मुख्यमंत्र्यांचंही स्टेटमेंट वाचत होतो, तर हा आपल्यासाठी जर शुभयोग असेल तर त्याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची आहे? हा तर आनंद योग आहे, शुभयोग आहे की जे लोक फक्त स्वार्थासाठी चायना, पाकिस्तान, आतंकवाद्यांच्या मनात जो भाव आहे की मोदीजी या देशामधून बाहेर गेले पाहिजे आणि त्याच मार्गाने जर कोणी फक्त तेवढ्यासाठी एकत्र येत असेल तर ते वाईट आहे. तुम्ही विचारासाठी या ना, तुम्ही देशामध्ये काही चांगले मुद्दे मांडा. जसं माननीय मोदीजी सांगतात, Atmanirbhar Bharat, zero effect, zero defect, zero import, stand up, startup, digital Bharat, विश्वगौरव भारत. तुम्ही ते मुद्दे मांडतच नाही. येता जाता निम्न शब्दामध्ये शिव्या देणं हाच तुमचा पराक्रम आहे, हाच तुमचा पुरुषार्थ आहे आणि हेच तुमचं कोतमन आहे.
हो, तुम्ही लोकसभा लढणार आहे अशी चर्चा आहे.
याला जोडून
अरे जाऊ दे ना, त्याच्यात मग कशाला टाकते?
जोरात.
भाऊ मंगल
तुझं मी काही बिघडवलं नाही, माझ्या मागे का लागतो तू?
बरं, दोन.
मी TV9चा चाहता आहे, माझं जीवन असं काय करायला पाहतोय?
मंगलप्रभात लोढा यांनी वरळीमध्ये क्रीडा कुंभाचं आयोजन केलेलं आहे. कुठेतरी आदित्य ठाकरेला घेरण्याची ही भाजपची रणनीती आहे का हे आयोजन करून?
नाही, कशासाठी कोणी कोणाच्या, मला वाटतं की कार्यक्रमाने घेरल्या जातो का, तर नाही जात. कोणीही घेरल्या जातो तो त्यांच्या आचरणातून, कृतीतून. असं आहे की तिथं काहीतरी एखादा कार्यक्रम घेतला म्हणून कोणी निवडणुकीत पडतील असं असतं, तर मग आम्ही पूर्णच्या पूर्ण 48 लोकसभेमध्ये असे कार्यक्रम केले असते. अशाने नाही होत. हे कार्यक्रम सर्वसामान्य जनतेसाठी आपण करतो, सर्वसामान्य लोकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ततेसाठी करतो. कोणाला पाडायची आवश्यकताच नाही. आणि आम्ही दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आमचे नेते नरेंद्र मोदीजी आम्हाला नेहमी सांगतात की स्वतःची रेष मोठी करा, स्वतः विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला वाटा उचला, योगदान द्या.
2 दिवसात
बिहारमध्ये सुद्धा भूकंप होण्याचे संकेत आलेले आहे. नितीश कुमार येण्याबाबत चर्चा सुरू आहे.
हा,
काय प्रतिक्रिया ममता दिदींपाठोपाठ बिहार पण?
प्रभु राम आए हैं तो ऐसी शक्तियों को दूर करेंगे ही जो देश हित में काम कम करते हैं. आणि त्याच्यासाठी सर्वांमध्ये एक नवीन जागृती निर्माण होत असेल तर त्याची आपल्याला सर्वांनाच खुशी झाली पाहिजे, आनंद झाला पाहिजे.
काँग्रेसचे Maharashtra तले दोन मोठे नेते भाजपच्या वाटेवर आहे, वाटाघाटी सुरू आहे.
नाही, दोन नाही, खूप नेते आहेत, तो त्याच्यावर जाऊ नका आणि आज त्याच्यावर बोलण्याचं काही कारण नाही. खूप नेते आहे, फक्त काही नेते चर्चा करत असताना त्यांचं भविष्य हे उज्ज्वल राहावं याच्यासाठी काही मागण्या करतात. चर्चा करत असताना त्यांचं भविष्य हे उज्ज्वल राहावं याच्यासाठी काही मागण्या करतात. आता भारतीय जनता पार्टीमध्ये कोणाच्या मागण्या पूर्ततेसाठी भारतीय जनता पार्टी नाही आहे, जनतेच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी आहे. आणि मग त्यांच्या मागण्या पूर्ण न करता राष्ट्रहित में करेंगे काम, त्याग तपस्या और बलिदान या भावनेने आले तर ते घेतले जातात. असे वेटिंगमध्ये खूप आहेत.
याचा अर्थ वाटाघाटी चर्चा सुरू आहे,
वाटाघाटीला नकार आहे, भाजप वाटाघाटी करत नाही, चर्चाही नाही.
चर्चा सुरू आहे,
तेच तुम्हाला सांगितलं की भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे. No condition, without condition, only राष्ट्रहित, देशहित.
तुम्ही घ्यायला तयार आहे.
नाही, देशहितासाठी जी जी चांगली लोक येईल त्यांना आपण पक्षात घेतलंच पाहिजे. पक्ष म्हणजे काही प्रायव्हेट कंपनी आहे का की आमची इक्विटी आहे आणि आता आम्ही इक्विटीमधून डिव्हिडंड फक्त त्याच लोकांना द्यायचं. राष्ट्रहितासाठी जे जे अनुभवी, ज्यांना ज्यांना देशासाठी काम करायचं आहे त्यांना घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कुठं प्रश्न आहे. उद्या तुम्ही सुद्धा म्हणाल आम्हाला भाजपसाठी काम करायचं आहे, तुम्हालाही घेऊ, फक्त तुमच्यावर कोणता डाग नको किंवा तुमच्यावरचे कोणतेही आरोप सिद्ध झालेले नसावे.
भाऊ, 2 दिवसापासून राज्य मागासवर्ग आयोगाचं सर्वेक्षण सुरू आहे. आज मराठवाड्यामध्ये असं पाहायला मिळालं की पहिला इयत्तेचा पास असलेला कर्मचारी सर्वेक्षण करत होता आणि तो म्हणतो की मला सर्वेक्षण माहीत नाही, मोबाईल हँडल करता येत नाही. असे अप्रशिक्षित कर्मचारी या सर्वेक्षणाला लावलेले आहे.
मला वाटतं की 10,000 कर्मचाऱ्यामध्ये पहिली गोष्ट तर असं आहे की कर्मचारी हा अप्रशिक्षित असूच शकत नाही. सरकारी नोकरीत ज्याला कोणाला यायचं आहे किंवा ज्याला कोणाला शिक्षक व्हायचा आहे तो अंगठा बहादर तर असूच शकत नाही. आता मुद्दा क्रमांक 2, एखादा कर्मचारी एका मुख्य हेतू मनात धरून या सर्वेक्षणाबद्दल काही कारण नसताना प्रश्न निर्माण करून सर्वेक्षण बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर सरकार कारवाई करेल. असं एका व्यक्तीने काहीतरी सांगितलं म्हणून त्या सर्वेक्षणामध्ये दोष आहे असं राईच्या फोटोचा पर्वत करू नये. उंदराचा फोटो काढून आपण कल्पना करू नये. असं होऊ शकतं की एखादा कर्मचारी मुद्दाम या वातावरणामध्ये काही हेतू ठेवून कोणाच्या सांगण्यावरून अशा प्रतिक्रिया देत असेल. एखादा कर्मचारी आपण सर्वेमध्ये जेव्हा नियुक्त करतो, तो जर कर्मचारी असेल तर तो अशिक्षित कसा असू शकेल?
भाऊ, अयोध्येकरिता
सुधीर भाऊ, नरेंद्र मोदी केवळ जननायक नाही तर युगप्रवर्तक आहेत. त्याचबरोबर 1947मध्ये शरीर लाभलं होतं, आत्मा आता लाभलेला आहे, असा ठराव केंद्रीय मंत्रिमंडळाने पास केलेला आहे.
हा मला माहिती नाही. केंद्रीय मंत्रिमंडळाने जर ठराव पास केला असेल तर त्यामध्ये शेवटी विश्वगौरव, देशनायक, युगपुरुष म्हणूनच आपण त्यांच्याकडे नजरेने पाहतो ना. तुम्ही मला सांगा, कसं 370 हटलं असतो? कधी तलाक तलाक हा शब्द संपला असता? कधी आपण सर्जिकल स्ट्राईक करू शकलो असतो? कधी आपण 5व्या क्रमांकाची इकॉनॉमी झालो आहे, आता 3ऱ्या क्रमांकावर जायचा आपण संकल्प कधी केला असता? 227 कोटी वॅक्सिन हे आपण मोफत दिले, 80 कोटी लोकांना धान्य दिलं. आयुष्यमान भारत योजना अगोदर लंडनमध्ये, ग्रेट ब्रिटनमध्ये त्यांच्याकडे असणारी नॅशनल इन्शुरन्स हे जगातली कौतुकास्पद पॉलिसी होती. आम्ही आयुष्यमान भारत योजना केली. आमच्याकडे एक एम्स हॉस्पिटल होतं, आज 22 एम्स हॉस्पिटल आहे. काल मी अटल सेतूवरून आलो. अरे किती मोठ्या कल्पना मान्य मोदीजींनी केल्या. तर मला वाटतं की मोदीजींबद्दल कौतुक केल्याने काही लोकांचं पोट दुखू शकतं, पण मोदीजींचं कौतुक हे इतरांना आवडू शकतं. आता यामध्ये कॅबिनेटनी काय ठराव केला आहे माहीत नाही, पण मला जर कधी संधी मिळाली तर मी एकदा नाही 100दा ठराव करेन.
भाऊ, 48 लोकसभा मतदारसंघातून पुढच्या महिन्याभरात भाजपकडून विशेष रेल्वे गाड्या रामललाच्या दर्शनासाठी सोडण्यात येणार आहे.
भाजपकडून सोडण्यात येणार नाही, तर मागणी आम्ही केली, आम्ही त्याचे पैसे भरणार आहोत. आपापल्या उद्या माझ्या जिल्ह्यातून बघा ट्रेन सोडायची असेल तर मी प्रत्येकाकडून तिकीटचे पैसे घेऊन ते पैसे रेल्वेमध्ये भरून ती रेल्वे सुटणार आहे. भाजप 1 रुपया भरत नाही आहे आणि आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी 1 रुपया तर सोडा, 10 पैसे सुद्धा देणार नाही, एवढं स्पष्टपणे सांगितलं आहे.
भाऊ, काही दिवस आधी
हे सर्व ज्यांना जायची इच्छा आहे त्यांनी त्या ठिकाणी जावं आणि त्यासाठी मात्र काही ज्या ट्रेन्स जाणार आहे त्या ट्रेन्स, आणि जर तुम्ही एका ट्रेनला साधारणतः 1350 पॅसेंजर्स रामभक्त बसू शकतात, एवढी जर तुम्ही पैसे भरण्याची व्यवस्था आणि यादी दिली तर मग मात्र जसं एखाद्या लग्नासाठी विशेष ट्रेन ही रेल्वे विभाग देते, एखाद्या कार्यक्रमाला विशेष ट्रेन पैसे भरल्यावर रेल्वे देते, डब्बे देते, तर या ठिकाणी रामभक्तांना तर त्याच्यात अडचण काय? लग्न महत्त्वाचं आहे आणि अयोध्येचं दर्शन त्यापेक्षा कमी महत्त्वाचं आहे का?
भाऊ, विजय वडेट्टीवार यांनी काही दिवस पूर्वी आरोप केला होता की ॲम्ब्युलन्समध्ये 8 कोटींचा जो आहे तो घोटाळा झाला होता. त्यावर आरोग्य विभागानं स्पष्टीकरण दिलेलं आहे की असा कुठलाही घोटाळा झालेला नाही.
8,000 कोटींचा घोटाळा.
त्याच्यावर मला काय माहीत, त्यांनी आरोप केला, त्यांनी उत्तर दिलं. मग त्यांच्याकडे काही कागदपत्र असेल तर त्यांनी कागदपत्राच्या आधारावर पुन्हा पुरावे द्यावे, विधानसभेत अधिवेशनात मांडावे, PIL टाकावी, त्याच्यामध्ये अडचण काय?
इंडिया की बैठक में फूट पड़ रही है, किस तरह देखते हैं आप?
क्या देखने का, अच्छी नज़र से देखता हूँ. भगवान करता है, देश के हित में करता है और हर समय में भगवान ने जो जो देश के विरोधी नीतियों को लेकर आता है वो आप है तो आप इसको मुझे लगा कौन सी नज़र, अच्छी नज़र से देखता हूँ. भगवान करे और टूट फूट हो, ऐसी टूट फूट हो कि कहाँ कागज के टुकड़े गिरे ये पता नहीं चले. हजारों टुकड़े होने चाहिए. ये हमारे देश के हित में ही है ना, राष्ट्र हित में हर काम होना चाहिए.
Thank you भाऊ.